आज दहावीच्या विद्यार्थ्यांचा पहिलाच पेपर होता. पहिला पेपर असल्यानं अनेक विद्यार्थ्यांना दडपण येते. काही मुलं मानसिक तणावात असतात. विद्यार्थ्यांवर दडपण, मानसिक तणाव होऊ नये यासाठी आनंदी वातावरणात उत्साहात चांगल्या पद्धतीने परीक्षेला सामोरं जावं यासाठी कल्याणमधील सम्राट अशोक विद्यालयातर्फे दहावीच्या परीक्षेत विद्यार्थ्यांचं शाळेतील विद्यार्थ्यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन टाळ्यांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. यावेळी परीक्षेला आलेल्या विद्यार्थ्यांनी देखील समाधान व्यक्त केलं.
सम्राट अशोक शाळेचे मुख्याध्यापक मी गुलाबराव पाटील. आज दहावीचा पहिला पेपर आहे. खरं तर मुलांनी बालवाडीपासून दहा बारा वर्ष अभ्यास केलेला असतो आणि आज त्यांना तीन तासामध्ये त्यांना त्यांनी केलेला अभ्यास आता सादर करायचा आहे. आणि मुलं खरं तर दहावी बारावी म्हटल्यानंतर फार असं टेन्शनमध्ये असतात, पण आम्ही दरवर्षी गेल्या सात आठ वर्षापासून मुलांचं गुलाबपुष्प देऊन आम्ही त्यांचं स्वागत करत असतो. आज आमच्या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांनी त्या येणाऱ्या परीक्षार्थी विद्यार्थ्यांचं टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं. शिक्षकांनी गुलाबपुष्प वगैरे देऊन विद्यार्थ्यांनी पालकांचं स्वागत केलं आणि बऱ्याचसा विद्यार्थ्यांचा मानसिक तणाव त्यांच्या चेहऱ्यावरील हावभाव पाहता मुलं मस्त परीक्षेला आले पण हसत होते आणि आम्हालाही ते बघून खूप बरं वाटलं आणि साहजिकच मुलं आनंदात परीक्षेला गेलेत. शुभेच्छा दिल्यात त्यांना.